ताई,
खरं तर ही गर्दी होणारच होती, कारण माझी उमेदवारीच मुळातून जनतेतून आलेली आहे. कारण सर्वसामान्य लोकांच्यात मिळून मी काम केलेलं आहे. अगोदर गेली 10 वर्ष मी इथंच आहे, त्याच्यामुळे माझी जनतेतून उमेदवारी आलेली आहे. आणि राहता राहिला प्रश्न घरातून उमेदवारी देण्याचा, तर त्यांनी देखील, विरोधकांनी देखील त्यांचा सर्वे करून बघितला आहे आणि ते सर्वेत मागं पडलेले आहेत. मुळात मुद्दा हा आहे की ते जनतेतून निवडून येऊच शकत नाहीत. तालुक्यातली नाही, माझ्या पंढरपूरमधले प्रत्येक प्रभागातील लोक तिथं आलेली होती. आणि राहता राहिला एखादा दुसरा प्रेमापोटी आला असेल, मग उद्या उद्या झेडपी जिल्हा परिषदला जाणार नाही आहेत का ते गावाकडे? हे बघा, नानांच्या 11 वर्षाच्या काळाकाधी म्हणजे काळातील हिशोब त्यांनी मागूच नाही, कारण नानांनी हायट्रिक केलेले आहे आणि हीच त्यांच्या कामाची पोच पावते, म्हणून लोकांनी त्यांना 3 टर्म निवडून दिलं. आणि राहता राहिला प्रश्न नानाच्या 2.5 वर्षाच्या काळातला, तर त्याची लिस्ट आहे माझ्याकडे. कुठं आहे ती लिस्ट? इकडे द्या. नानांच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण जे होते त्यांच्याकडून नगरोत्थान योजनेतून 58 कोटीचे कामं इथं रस्त्याची झालेली आहेत. मग भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते संत गाडगेबाबा चौकापर्यंतचा रस्ता असू द्या, बहिराऊळ ते माळी रस्ता, तुम्हाला अशी बरीचशी लिस्ट बघायला मिळेल जी रस्त्याची 58 कोटीची कामं झालेली आहेत. आणि इसबावीच्या ठिकाणी 10 लिटर पाण्याच्या टाकीचं काम नानांच्या इथं झालेलं आहे. 10 लाख लिटर टाकीचं काम नानांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि दुसरी बिडारी बंगल्याच्या तिथं पण 10 लाख लिटर पाण्याच्या टाकीचं काम नानांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि अग्निशामक केंद्र पण 1.5 कोटीचं नानांच्याच काळामध्ये इथं झालेलं आहे. अशी अनेक सांगण्यासारखी कामं आहेत. आणि आपल्या महापुरुषांचे पुतळे उभारण्याची कामं असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असू द्या, महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा असू द्या, जिजाऊंच्या पुतळ्याला केलेली मदत असू द्या, आणि अण्णाभाऊ साठेंचा पुतळा नानांनी दिला आणि आज देखील तो का बंदिस्त आहे याचाही म्हणजे माझा प्रश्न आहे विरोधकाला.
खरं तर ताई, दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की
आणि अशा अनेक कामांची लिस्ट घेऊनच मी फिरते त्यांनी दिलेल्या म्हणजे प्रश्नाला उत्तर द्यायला.
खरं तर केंद्रात भाजप आहे, राज्यात भाजप आहे, त्यामुळे इथला नगराध्यक्ष देखील भाजपच असला पाहिजे असं एक नॅरेटिव्ह पसरवायचं काम विरोधक करतायत. कसं उत्तर असणार आहे ह्या सगळ्या गोष्टी?
हे बघा, ते म्हणजे विरोधकच स्वतः स्वतः वेळोवेळी त्यांच्या भाषणातून सांगत आलेले आहेत की तसं बघायला गेलं तर हे पंढरपूर तीर्थक्षेत्र आहे आणि इथं लाखो भाविकांना चार वारीच्या दृष्टिकोनातून आणि आमच्या स्थानिकांसाठी वेळोवेळी इथं ब्रह्मांड नायक विठ्ठलाला निधी येतो त्यांची कामं पुढं मार्गी लावण्यासाठी. आणि ते वेळोवेळी त्यांच्या भाषणातून सांगत आलेले आहेत की सरकारच्या माध्यमातून इथं एवढा एवढा निधी येतो. खरं तर मुळात गरज काय आहे की जो आपसुकच येणारा निधी आहे त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावणं, त्याची व्यवस्थित कामं मार्गी लावणं ही काळाची गरज आहे. तसं बघायला गेलं तर वर म्हणजे जो कार्यमालक आहे त्यानं भरपूर दिलेला आहे, पण खाली वाढपीच जर व्यवस्थित नसेल तर सगळ्यांना कसा प्रसाद मिळणार आहे?
खरं तर उद्या तुम्ही नगराध्यक्ष झाला आणि उद्या होणारे अनेक विकास कामं आहेत, त्याला जर तुम्ही अडवणूक केली तर जनतेचं नुकसान होईल असं त्यांचं मत आहे.
मी कशाला अडवणूक करू? आम्ही सर्वसामान्य लोकांच्या घरापर्यंत पोहोचून कामं करणारी माणसं आहोत. आम्ही यांच्यासारखं कुठलं तरी काम आलं आणि त्याला अडवून आपल्या घर भरणारी माणसं नाहीत. लोकांना माहीत आहे की आत्तापर्यंत माझ्याकडे कुठलीही सत्ता नसताना, कुठलीही संस्था नसताना मी स्वतः येणाऱ्या इथं बघताय मंदिर परिसरात जो प्रकार घडतो की महिलांना तिथं बसू दिलं जात नाही किंवा 65 एकराचा भाग असू द्या, कुठलंही काम असू द्या, आज आपुलकीनं प्रत्येक व्यक्ती मला फोन करते आणि मी दुसऱ्या सेकंदाला तिथं हजर असते. आणि ह्या माध्यमातून मी अगोदर काम केलेलं आहे. प्रत्येक लोकांच्या प्रत्येक समाजातील घटकापर्यंत जाऊन त्यांची वेदना जाणून घेऊन मी ती काम केलेलं आहे. मग अशी कितीतरी कामं तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही बघितलेली आहेत.
खरं तर अजून एक आरोप आहे त्यांचा की तुम्ही लोक भालके कंपनी फक्त इलेक्शनच्या तोंडावर बाहेर पडता आणि इतर वेळी तुम्ही लोकांमध्ये नसता, असा त्यांचा आरोप आहे. तर कसं उत्तर आहे याला तुमचं?
हे बघा, खरं तसं बघायला गेलं तर मागच्या 23 नोव्हेंबरला इलेक्शनचा रिझल्ट लागला, त्याच दिवशीच्या संध्याकाळपासून आमच्या बापूंच्या घरी कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला मी स्वतः हजेरी लावली होती. इथं आहेत बापू साक्षीला. तसं बघायला गेलं तर तालुक्यातील दुसऱ्या इलेक्शनच्या त्याच दिवसापासून म्हणण्यापेक्षा दुसऱ्या दिवशीपासून पण मी कामाला इथं उतरलेले आहे. शहरात कुणाची मयत असू द्या, कुणाचं सुखाचं कार्य असू द्या, दुःखाचं कार्य असू द्या, एखाद्याला साधी कुठलीही अडचण आली असली, पिण्याच्या पाण्याची पाणीपुरवठा एखाद्याला व्यवस्थित झाला नसेल तर त्या ठिकाणी तिथं जाऊन आमच्या बागवान मोहल्ल्यासमोर एक भला मोठा खड्डा पडला होता आणि तो खड्डा कित्येक वर्ष म्हणजे कित्येक दिवस ते बुजवलाच जात नव्हता आणि तिथं बरेचसे ॲक्सिडेंट एक दोन झाले होते. त्या लोकांनी मला तिथं बोलवलं. इलेक्शनच्या दुसऱ्या दिवशी मी तिथं हजर राहून तिथल्या लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकांना माहीत आहे काम करणारा माणूस कोण आहे, त्यामुळं कुठंतरी हा नरेटिव्ह जे विरोधक सेट करतायत त्यांनी स्वतःला तपासून बघायला पाहिजे की 40 वर्षात तुम्ही काय केलं. गेलं तर नानांच्या 11 वर्षाचा आमदारकीचा कार्यकाळ विरोधकांनी काढायची काही गरज नाही. तसं बघायला गेलं तर ही जी इलेक्शन आहे दादा, ती ही इलेक्शन जी आहे ती कुठं तर भगीरथ भालके विरुद्ध प्रशांत परिचारक किंवा लक्ष्मण शिरसट ही यांची इलेक्शन नाही. ही जी इलेक्शन आहे ती थेट प्रणिता भालके आणि श्यामलताई शिरसट यांची आहे. खरं तर संविधानाने आमच्या महिलांसाठी, इथं माझ्यासोबत बऱ्याच महिला आहेत, त्या आम्हाला अधिकार दिला आहे. ही इलेक्शन जी आरक्षण पडलेलं आहे ती महिलेचं आहे आणि कुठंतरी महिलेचा आवाज दाबण्याचा प्रयत्न समोरचे विरोधक करत आहेत. अख्ख्या संबंध देशाला माहीत आहे की परिचारकांची महिलांबद्दलची काय प्रतिमा आहे समाजात, ती सगळ्यांना माहीत आहे ना. आजही कुठंतरी तुम्ही जर आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करणार असाल तर इथं असलेली प्रत्येक महिलेला मी आवाहन करते की त्यांना आमच्या दारात येऊन मत मागायचा अधिकार नाही.